सुप्रभात श्रोता हो, मी आहे आरजे रवी आणि तुम्ही ऐकत आहात गुरुवाणी सामुदायिक रेडिओ नव्वद पूर्णांक आठ एफ एम. चला तर आजच्या दिनविशेषमध्ये आपण गंगाधर महांबरे यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया, कारण आज त्यांचा जन्मदिवस आहे. हे मराठी लेखक, कवी व गीतकार होते. त्यांचा जन्म मालवण येथे झाला. पुण्याच्या Film and Television Institute of इंडियामध्ये ग्रंथपाल म्हणून त्यांनी काही काळ काम केले. काव्य, गीत लेखनाबरोबरच त्यांनी इतर विशेषतः कोकणातले व्यवसाय व त्यासंबंधीचे मार्गदर्शन, लिखाणही केले आहे. त्यांच्या काही मालवणी कविता प्रसिद्ध झाल्या आहेत, तर त्यांची काही प्रकाशित साहित्य पण आहे. ऑटोरिक्षा देखभाल व दुरुस्ती, आनंदाची डोही, महिलांसाठी उद्योग व्यवसाय, लाख मोलाचे उद्योग व्यवसाय, उत्साहकाल कविता संग्रह, ओळखपाळख, किशोरनामा कथा, गांधीजी प्रणीत उद्योग व्यवसाय, भगवान गौतम बुद्ध आणि बौद्ध धर्म, ग्रामीण उद्योगाच्या यशस्वी वाटा, चला जाऊन घेणे या अंकशास्त्र, चार्ली चॅपलिन काल आणि आज यासारखा शुभंकरितो व्यक्तिचित्रे, शुभंकरोती, साक्षेपी समीक्षा, सैगल हे काही त्यांचे लेखन होते. पदलेखन केली नाटके पण त्यांची होती. गा भैरवी गा, चाफा बोलेना, तेथे कर माझे जुळती, पैसे झाडाला लागतात, संतांची कृपा, सर्वस्वी तुझाच. गीतलेखन केलेले चित्रपट धाकटी मेहुणी, युगे युगे मी वाट पाहिली, लोकप्रिय गीते आली आली सरही ओली, कंठातच रुतला त्यांना, चिमुकडे घरकुल आपले, जीवनाची वाट वेळी, तुझ्या पंखवारुनी या, तू विसरुनी जा रे, त्या तुझ्या चिंतनात, देवाघरच्या फुला, हा काही त्यांची लोकप्रिय गीते होती. गंगाधर महांबरे हे चतुरस्र लेखक, कवी व गीतकार होते. गंगाधर महांबरे यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये विविध पदावर नोकरी करून ग्रंथालय शास्त्रातील पदविका मिळवली. पुढे त्यांनी पुण्याच्या फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये किर्लोस्कर ऑइल इंजिनच्या ग्रंथालयात तसेच पुण्याच्या ऑटोमोटिव्ह रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये ग्रंथपाल म्हणून काम केले. नोकरी करीत असतानाच त्यांनी मुक्त पत्रकारिता आणि लेखन सुरू केले होते. एकोणीसशे चौवन्न पासून केलेल्या गीतामधील ध्वनिमुद्रित झालेली त्यांची अनेक भावगीते आजही लोकप्रिय आहेत. वृत्तपत्रे, मासिके, नभोवाणी, दूरदर्शन, चित्रपट, रंगभूमी, कॅसेट्स इत्यादींसाठी त्यांनी विविध प्रकारचे लेखन केले. त्यांचे साहित्य नाटिका, बालसाहित्य, चरित्रे, गाण्यांचे संपादन आणि गीतसंग्रह असा विविध प्रकारांत भावगीतकार ज्ञानेश्वर अशी उपयुक्त शुभम करोती, किशोरनामा, मॉरिशसच्या लोककथा इत्यादी बालसाहित्याची पुस्तके, वॉल्ट डिस्नी, चार्ली चॅपलिन, भावगीतकार ज्ञानेश्वर अशी उपयुक्त पुस्तकेही त्यांनी लिहिली. असा या चतुरस्त्र लेखकाचे तेवीस डिसेंबर दोन हजार आठ रोजी निधन झाले. तर श्रोता हो, आता वेळ झाली आहे इथं थांबायची, पण तुम्ही ऐकत राहा गुरुवाणी सामुदायिक रेडिओ नव्वद पूर्णांक आठ एफ एम, आवाज कल्याणकरांचा.